राजारामपुरीतील महेंद्र ज्वेलर्स सादर करत आहे एक अभिनव आणि सामाजिक उपक्रम, लाडक्या लेकीचा सन्मान. ज्या कुटुंबामध्ये एकुलती एक कन्या आहे त्यांनी त्या मुलीचं कर्तृत्व, योगदान, संघर्ष, जिद्द, विचार याबद्दल 20 ओळीची लेखी माहिती महेंद्र ज्वेलर्समध्ये आणून द्यावी. परीक्षकांनी निवडलेल्या कर्तृत्ववान लाडक्या लेकीचा विशेष सन्मान होईल, तर सहभागी सर्व कन्यांना प्रशस्तीपत्र आणि भेटवस्तू दिली जाईल. लक्षात ठेवा, ही स्पर्धा नाही तर हा उपक्रम आहे घरातील एकुलत्या एक कन्या असलेल्या कर्तृत्ववान मुलींना प्रोत्साहन देण्याचा. 20 जानेवारी ते 10 फेब्रुवारी पर्यंत राजारामपुरी येथील महेंद्र ज्वेलर्स मध्ये नाव नोंदणी करा, लेखी माहिती आणून द्या आणि आपल्या लाडक्या कन्येचा उचित सन्मान करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेंद्र ज्वेलर्स, राजारामपुरी, तिसरी गल्ली, मेन रोड, कोल्हापूर.
गांधी शिल्प बाजार हस्तकला प्रदर्शन 29 जानेवारीपासून होणार सुरू. भारत सरकारच्या वस्त्र मंत्रालय, विकास आयुक्त कार्यालय हस्तकला यांच्या मार्गदर्शनाखाली गांधी शिल्प बाजार हस्तकला आणि हातमाग प्रदर्शनाचे व विक्री दालनाचे आयोजन करण्यात आले आहे. हे प्रदर्शन कोल्हापुरातील राजारामपुरी 8वी गल्ली हाऊसिंग सोसायटी येथे 29 जानेवारीपासून सुरू होणार आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन खासदार धनंजय महाडिक, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती वरिष्ठ सहाय्यक निर्देशक वस्त्र मंत्रालय चंद्रशेखर सिंग यांनी आज मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बोलताना चंद्रशेखर सिंग म्हणाले,
नमस्कार, मेरा नाम चंद्रशेखर सिंह है, सीनियर असिस्टेंट डायरेक्टर है, हैंडीक्राफ्ट सर्विस सेंटर कोल्हापुर। हस्तकला से आज हम कल एक डिस्ट्रिक्ट लेवल गांधी शिल्प बाजार उद्घाटन कर रहे हैं। यहाँ पर पूरा 50 आर्टिजन्स कोल्हापुर में कल स्टॉल मिलने वाला है। पूरा भारत से एक आर्टिजन्स आने वाला है। उसमें हैंड एम्ब्रॉयडरी का सामान सेल होगा यहाँ पर। एग्जाम्पल कोल्हापुर चप्पल है, साज है, गुजरात का ड्रेस है और बनारस का साड़ी है, स्टोन कार्विंग है और राजस्थान का जूते है। ऐसा है 24 क्राफ्ट्स का सेपरेट डिफरेंट क्राफ्ट्स का यहाँ पर कल मेला होने वाला है। यह पूरा मैं एक रिक्वेस्ट करूँगा कोल्हापुर नागरिक वाले को, यहाँ पर आइए, हमारा आर्टिजन को सपोर्ट करिए, हमारा हस्तकला को आप परचेज करिए। हमारा हस्तकला परचेज किया तो हमारा आर्टिजन का भला हो जाएगा। और ये हमारा कोल्हापुर है, कला नगरी है, कला नगर में ये प्रोग्राम करें, ये हमारा भाग्य है। आपका आशीर्वाद से हम कल से ये प्रोग्राम उद्घाटन करें।
या प्रदर्शनामध्ये art, metalware, beads craft, cane आणि बांबू उत्पादन, कार्पेट, शंख शिंपले, बाहुली आणि खेळणी, भरतकाम आणि क्रोशेटेड वस्तू, पंजाबची फुलकारी फॅब्रिक्स अशा विविध प्रकारच्या वस्तूंचे स्टॉल लावण्यात येणार आहेत. यावेळी हस्तकला संवर्धन अधिकारी आकाश मुळीक हे उपस्थित होते. त्यामुळे कोल्हापूर शहरवासियांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी असे आवाहन चंद्रशेखर सिंग यांनी केले आहे. majhamaharashtranews Kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.